सार्थ श्री ज्ञानेश्वरी. ओम नमो भगवते वासुदेवाय. अध्याय अठरावा. अहो निर्दोष परमेश्वरा, तुमचा मी जय जयकार करतो. तुम्ही आपल्या भक्तांचे सर्व प्रकारे कल्याण करता व तुम्हीच जन्मजरारूपी मेघमंडळांचा नाश करणारे प्रभंजन म्हणजे वारे आहात. अहो बलाढ्य देवा, तुम्ही सर्व अमंगळाचा नाश करता आणि वेदशास्त्ररूपी वृक्षाचे जे फळ तेही देव देता. अहो स्वयंसंपूर्ण देवा, तुमचे विरक्तावर प्रेम असते. काळाच्या सामर्थ्याला तुम्ही आळा घालता. इतके असूनही तुम्ही सर्व कलांच्या पलीकडचे आहात. अहो अढळ देवा, चंचल चित्ताचे प्राशन करून तुम्ही दोंदिल झाला आहात. जगताला विकसित करून त्यामध्ये निरंतर क्रीडा करणे तुम्हाला फार आवडते. अहो आज्ञेय देवा, तुम्ही उत्कृष्ट अत्यानंदाला स्फुरविणारे आहात. तुम्ही सर्व प्रकारच्या दोषांचा निरंतर निरास करता. तुम्ही विश्वाचे मूलाधार आहात. अहो स्वयंप्रकाश देवा, या जगदरूपी ढगांना आश्रय देणारे आकाश तुम्ही आहात. ज्या मूळ खांबावर हे विश्व उभारले आहे तोही तुम्हीच आहात. तुम्ही जन्ममरणरूपी संसाराचा विध्वंस करता. अहो अत्यंत शुद्ध देवा, केवळ अज्ञानाचाच नव्हे तर ज्ञानरूपी बगीचाचा नाश करणारे हत्ती, शमदमाच्या साधनाने मदनाचा रेंज उतरवणारे आणि दयेचे सागर असे आपणच आहात. अहो एक स्वरूप देवा, कामरूपी सर्पाच्या गर्वाला झिडकारणारे, भक्तांच्या भक्तिमंदिरास उजळणारे दीपक आणि ताप शांत करणारे असे आपणच आहात. अहो अद्वितीय परमेश्वरा, ज्यांची शांती विरक्ती पूर्णतेला गेली आहे अशांना तुम्हीच अत्यंत प्रिय आहात. आपल्या भक्ताचे तुम्ही अंकित होता. तुम्ही भक्तीनेच सापडणारे आहात, परंतु मायेला मात्र तुमचे स्वरूप अगम्य आहे. अहो श्री सद्गुरु रूपी परमेश्वरा, ज्याची कल्पनाही करता येत नाही असे अद्भुत फळ देणारे कल्पवृक्ष आपणच आहात. आत्मज्ञानाच्या वृक्षाचे बीज रुजून त्यास उसळते कोंब फुटण्याचे सुपीक स्थळ आपण आहात. महाराज, मी आपला जय जयकार करतो, परंतु जयांचे विशिष्ट लक्षण मनाने जाणता किंवा वाचेने उच्चारता येत नाही अशा तुम्हाला उद्देशून नाना प्रकारची शब्दांची जडणघडण बांधून मी किती किती म्हणून स्तोत्रे रचावी.
तुमचे विशेष लक्षण सांगण्याकरिता ज्या ज्या विशेषणांचा प्रयोग करावा ते ते काही तुमचे खरे स्वरूप नाही हे मनात येऊन या वर्णन प्रकारांनी मी केवळ लाजिरवाणा होत आहे. पण सागर हा आपल्या मर्यादेत राहतो. हा लौकिक जोपर्यंत चंद्र उगवलेला दिसला नाही तोपर्यंतच जसा टिकतो. सोमकांत मणी आणि आपल्या अंगच्या पाझराने चंद्राला अर्घ्य प्रदान करीत नाही तर तो चंद्रच जसा ते कृत्य त्याच्याकडून करवितो. वसंताची संगती घडली म्हणजे सर्व झाडांच्या अंगाला पालवीचे कोंब एकदम कसे फुटतात हे जसे त्या झाडांनासुद्धा कळत नाही. सूर्यकिरणांचा स्पर्श झाला म्हणजे कमलिनीचा संकोच जसा मुळीच उरत नाही किंवा जळाचा अंगसंग झाला की जसे मिठाचे देहभान सुटते, त्याचप्रमाणे गुरु महाराज तुमचे स्मरण मला झाले म्हणजे मला स्वतःचा विसर पडतो. मग पोटभर जेवून तृप्त झालेला पुरुष जसा ढेकराने गुदमरून जातो, गुरु महाराज आपण माझी अवस्थाही तशीच करून टाकली आहे. माझे मी पण आपण देशोधडीला पिटाळले आहे आणि वाचेला तुमची स्तुती करण्याचे वेड लावले आहे. अरे देहभान राखून जेव्हा तुमची स्तुती गावी तेव्हा तरी गुण व गुणी यामध्ये भेदभाव करावाच लागतो. पण आपण तर एक जात एकाच ब्रह्मानंद स्वरूपाची मूर्ती आहात. मग गुण आणि गुणी अशा प्रकारचा वेगळेपणा तुमच्या ठाई कोठून संभवणार? आणि तसा वेगळेपणा करणे इष्ट तरी आहे का? मोती फोडून मग ते सांधणे बरे की अखंड राखणेच चांगले? तसेच तुम्हाला मायबाप कल्पून स्तुती करणेही योग्य नाही, कारण त्या स्तुतीत लेकरांच्या उपाधीचा दोष उद्भवतो. महाराज, मी सेवक अशी कल्पना करावी तर आपल्या अंगी गोसावी पण म्हणजे गुरुपण चिकटते, आपोआप चिकटते. मग असे उपाधीनी चिकटवलेले वर्णन करण्यात अर्थ काय? जर तुम्हाला सरसकट आत्मा म्हणावे तर ज्ञानदात्या तुम्हाला मी आपल्या अंतरंगातून काढून बाहेर लावून दिल्यासारखे होते. एवच एवंच गुरुदेवा, तुमची स्तुती करण्याला या जगात मला कोणतीही सवड दिसत नाही. मौना वाचून दुसऱ्या कोणत्याही लेण्याने तुम्ही आपल्याला सजवू देतच नाही की तुमची स्तुती म्हणजे मौन, तुमची पूजा अर्चा म्हणजेच कर्माचा अभाव आणि तुमचे सानिध्य म्हणजे तुमच्या ठिकाणी लय पाहून शून्यत्वाला पोहोचणे. म्हणून प्रेम मोहाचे वेड जे जे बोलण्याचा छंद लावून आम्हास आपली स्तुती करावयास लावते ते ते बडबडून आम्ही वर्णन करतो. तरी देवा, तुम्ही करुणा माऊली आहात म्हणून ते सर्व कसे तरी सहन करावे म्हणजे झाले. आता आपण माझ्या वाणीच्या विस्तारावर गीता रहस्याची अढळ मुद्रा अशी उठवावी की या सज्जन श्रोत्यांचे चित्त तिने प्रसन्न व्हावे. ओम नमो भगवते वासुदेवाय. हरि ओम हरि ओम हरि ओम.